अकोला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात गोवंश जातीचे जनावरे वाहतूक करून कतलीकरिता जाण्याचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी अकोला स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी गोवंश कारवाई करता पथक गठीत केले आहे. या पथकाला गोपनीय माहितीद्वारे हिवरखेड येथे नाकाबंदी करून आठ गोवंश व दोन चार चाकी मालवाहू पकडून आठ गोवंश त्यांची किंमत दोन लाख रुपये तसेच गोवंश वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या वाहनाची किंमत दहा लाख रुपये असा एकूण बारा लाख रुपये मुद्देमाल हस्तगत करून दोन आरोपी अब्दुल नजीम अब्दुल नजीर वय वर्ष तीस, शेख काझीम शेख नजीर वय वर्ष बावीस राहणारा दिवाणझरी तालुका तेवारा यांना पुढील कारवाईसाठी हिवरखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. जप्त केलेले जनावरे पुढील संगोपनाकरता गौरक्षण संस्था दर्यापूर रोड अकोट येथे पाठवण्यात आले. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, विनोद ठाकरे, प्रमोद ढोरे यांच्या पथकाने केली आहे. धनराज सपकाळ, star Maharashtra news, Akola.